शिक्षण पूर्ण झाल्यानंतर प्रत्येक तरुणाचं स्वप्न असतं एक चांगली नोकरी मिळवायची. मात्र अनेक तरुण असे असतात की जे नोकरीच्या ऐवजी स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचं स्वप्न बघतात. पण व्यवसाय सुरू करायचा म्हणजे लागते भक्कम भांडवली मदत, जी अनेकांकडे नसते. आता मात्र या स्वप्नांना पंख मिळणार आहेत, बळ मिळणार आहे. यासाठी महाराष्ट्र सरकारने एक महत्वाचं पाऊल उचललंय. स्टार्टअप उद्योजकता आणि नाविन्यता धोरण दोन हजार पंचवीस ला मंत्रिमंडळाची मंजुरी मिळाली असून या धोरणातनं राज्यात एक पॉईंट पंचवीस लाख नऊ उद्योजक घडवण्याचा आणि तब्बल पन्नास हजार स्टार्टअप सुरू करण्याचा संकल्प करण्यात आलाय. चला तर पाहूयात या धोरणाची सविस्तर माहिती आणि यामध्ये तरुणांसाठी काय संधी आहे. नमस्कार, मी शनाया आणि तुम्ही पाहताय टेंडी गप्पा. तर सुरुवातीला आपण महाराष्ट्र स्टार्टअप उद्योजकता आणि नाविन्यता धोरण दोन हजार पंचवीस हे काय आहे पाहूयात. राज्य मंत्रिमंडळाने मंजूर केलेल्या महाराष्ट्र स्टार्टअप उद्योजकता आणि नवोन्मेष धोरण दोन हजार पंचवीस मध्ये एक पॉईंट पंचवीस लाख उद्योजकांना पाठिंबा देण्यासाठी आणि पन्नास हजार स्टार्टअप्सला मान्यता देण्यासाठी पाच वर्षाच्या धोरणाची रूपरेषा आखण्यात आली आहे, ज्यामध्ये पाचशे कोटी रुपयांचा महानिधी, अनुदानित कर्ज, उष्मायन, पायाभूत सुविधा, जागतिक स्टार्टअप एक्सचेंज आणि नवी मुंबईत तीनशे एकरांचं नवीन महाराष्ट्र इनोव्हेशन सिटी अशा तरतुदी आहेत. महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाने मंगळवारी शहरी आणि ग्रामीण भागात नवोन्मेष, स्वयंरोजगार आणि उद्योजकतेला प्रोत्साहन देण्यासाठी स्टार्टअप धोरणाला मान्यता दिली आहे. लाडक्या बहिणीनंतर आता राज्यातील तरुणाईला आकर्षित करण्यासाठी महायुती सरकारने ही योजना आणली आहे. तर या योजनेतील आर्थिक पाठबळ आणि संधी काय आहे ते देखील बघूयात. कौशल्य आणि रोजगार मंत्री mangal prabhat lodha यांनी मंत्रिमंडळातील या निर्णयाबाबत माहिती दिली आहे. त्यानुसार महाराष्ट्र स्टार्टअप उद्योजकता आणि नाविन्यता धोरण दोन हजार पंचवीस ला मान्यता दिली आहे. स्वयंरोजगारासाठी यामुळे मदत होणार आहे. यातून पाच ते दहा लाख रुपयांचं कर्ज मिळणार आहे. तरुणांना हे कर्ज तीन टक्के व्याजदराने मिळणार आहे. I T I किंवा कोणीही ग्रॅज्युएट याचा लाभ घेऊ शकतील. सुरुवातीला पाच लाख विद्यार्थ्यांची यात निवड केली जाईल. त्यात मुले आणि मुलींनाही कर्ज मिळणार आहे. केंद्राच्या स्टार्टअप योजनेचा लाभ घेण्यासाठी देखील मदत मिळणार आहे. तर या स्टार्टअपमध्ये विशेष सुविधा काय आहेत? तर महाराष्ट्र स्टार्टअप वीक मधनं निवडलेल्या स्टार्टअप्सना राज्य विभागांकडनं पंचवीस लाख रुपयांपर्यंतचा पायलट वर्क ऑर्डरसाठी पात्रता मिळेल. निवडलेले स्टार्टअप थेट शासकीय विभागामार्फत काम करू शकतील. या धोरणात देशांतर्गत पेटंटसाठी पाच लाख रुपये, आंतरराष्ट्रीय पेटंटसाठी वीस लाख रुपये, गुणवत्ता प्रमाणपत्रासाठी पाच लाख रुपये, तसेच देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय प्रदर्शनांमध्ये सहभागी होण्यासाठी निधीची तरतूद करण्यात आली आहे. राज्यातील प्रत्येक विभागाने आपल्या वार्षिक निधीपैकी शून्य पॉईंट पाच टक्के रक्कम नवप्रवर्तन आणि उद्योजकता प्रोत्साहनासाठी राखीव ठेवणं बंधनकारक करण्यात आलंय. तर याची उमेदवारी आणि निवड प्रक्रिया कशी असते ते देखील बघूयात. तर पात्रता काय, तर तरुण हा पदवीधर असावा, तरुण तरुणी. वयाची अट आहे ती विशिष्ट वयोमर्यादा ठरलेली नाही, यावर काम सुरू आहे. परतफेडीचा कालावधी हा कर्ज परतफेड करण्याची मुदत पाच वर्षाची असणार आहे. तर याची निवड कशी असणार आहे, तर निवड ऑनलाईन परीक्षेद्वारे होणार आहे. याचं परीक्षेचं स्वरूप असणार आहे की उमेदवारांच्या विचार करण्याच्या आणि समस्या सोडवण्याच्या क्षमतेवर आधारित असणार आहे. तर यामध्ये जो पहिला टप्पा आहे ते पाच ते दहा लाखांचं कर्ज पाच ते सहा टक्के व्याजदराने मिळेल. अर्ध व्याज सरकार भरेल. पहिली दोन वर्ष परतफेडीची गरज नसेल. तर तो दुसरा जो टप्पा आहे त्यामध्ये सहा महिन्याने पाच लाखांपैकी दोन लाख तरुणांची दुसऱ्या टप्प्यासाठी निवड होईल. या निवडक तरुणांना मोठं कर्ज दिलं जाणार आहे.
इनोव्हेटर उद्योजक, जे एका वर्षानंतर सर्वात यशस्वी पंचवीस हजार उद्योजकांना इनोव्हेटर म्हणून निवडलं जाईल आणि त्यांना तब्बल पन्नास लाख ते एक कोटी रुपयांपर्यंत मोठं कर्ज उपलब्ध करून दिलं जाईल. तर जिल्हानिहाय जो कोटा आहे त्यामध्ये ग्रामीण आणि आदिवासी भागातील तरुणांनाही समान संधी मिळणार आहे. यासाठी जिल्हानिहाय कोटा निश्चित केला जाणार आहे. तर या धोरणाचा उद्देश काय आहे? राज्यात नव्वद टक्के स्टार्टअप अयशस्वी असतात असं दिसून आलेलं आहे. हे लक्षात घेऊनच तरुणांना या धोक्यांपासून वाचवण्यासाठी आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी राज्य सरकारने ही नवीन योजना आणली आहे. या योजनेचा उद्देशच मुळात तरुणांना थेट मोठा स्टार्टअप सुरू करण्याऐवजी आधी स्वयंरोजगाराचा अनुभव देऊन हळूहळू नाविन्यपूर्ण मोठे उद्योग व्यवसायांकडे वळवण्यास प्रोत्साहन करणं आहे. तुम्हाला काय वाटतं, या योजनेमुळे तरुणांना उद्योगाची संधी मिळेल का आणि यातून रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.